नमस्कार. छोटीसी बातमध्ये मी सौ Anagha Deo आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आत्ता कुठे मीडियावाले पेपरमधून आपण म्हणतो ना की ह्या व्हॉट्सअपमधून लोकांना संदेश दिले जात आहेत की गोकुळाष्टमीसारख्या आपल्या ट्रॅडिशनल दिवशी डेला कसल्या तुम्ही त्या स्टेजवर बायका नाचवताय, इतकं वल्गर आणि घाणेरडं नृत्य करतात त्या, आणि त्याच्याबरोबर तुम्ही हल्लागुल्ला मजामस्ती करताय, कशासाठी? अहो त्यांना पैसा मिळतो, तुमचं काय? तुमचा पैसा जातोय. एक लक्षात ठेवा, उगाचच काहीतरी श्रीकृष्णाच्या नावावरती करू नका. श्रीकृष्ण कसा होता हे खरंच कोणाला माहिती आहे का? माही श्रीकृष्णाने द्रौपदीचं रक जेव्हा वस्त्रहरण होताना तिची लाज राखलेली आहे. ओ राधेबरोबर तो इतके वर्ष होता, पण राधेच्या तोंडातून त्याच्याबद्दल कधी वाईट विचार ऐकलेत? कधी वक्तव्य तिने केलंय? कधीच नाही. त्यांनी लज्जा रक्षण केलंय. हा नटखटपणा होता, गंमत जम्मत होती, पण त्यांनी कधीही वाईट कृत्य केलेलं नाही. मग असं असताना आपण असं का वागतोय? आपल्या गोकुळाष्टमीसारख्या ट्रॅडिशनल डेला त्या घाणेरड्या नृत्य करणाऱ्या बायकांना लाज वाटत नाही, त्यांनी लाज बाळगायला हवी आहे. भावना चाळवतात आणि मग एखाद्या पुरुषांनी काही वाईट कृत्य केलं तर त्याला दंड दिला जातो, त्याला शिक्षा केली जाते. पण आपल्या वागण्यात काहीतरी बदल करायला हवा किंवा बायकांनी बदल करायला हवा आहे असं समाजालाही वाटलं पाहिजे आणि समाजानेच त्यांना प्रोत्साहन दिलं नाही पाहिजे. प्रोत्साहन मिळतं त्यांना, पैसा मिळतो, मग वाटेल ते करायला त्या तयार होतात. पण आपलं काय होतंय, आपण रसातळाला चाललोय हे लक्षातच येत नाहीये लोकांच्या. कृपा करून मी सगळ्यांना खरंच कळकळीची विनंती करते की असं खरंच करू नका, कारण पुढच्या मुलांना जर का अशीच सवय लागली तर त्यांचा स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि तो आपल्याला सगळ्यांनाच भारी पडणार आहे. तेव्हा प्रत्येक माणसाने अशा नृत्याला प्रोत्साहन देऊ नका. उद्या आपल्या मुली आहेत, आई आहेत, बहीण आहेत, भावजई आहे, आपल्या सगळ्या नातेवाईक महिला आहेत, ह्यांच्यावर असं काही ओढावलं तर आपल्याला चालेल का? नाही चालणार ना. ह्यांनी असं नृत्य केलेलं आपल्याला आवडेल का? नाही आवडणार ना. मग त्यांना जर का काही वाटत नसेल तर आपण निर्बंध घातले पाहिजे. मला नेहमी असं वाटतं की दुसरा बदलत नसेल तर आपण आपल्यात बदल करायला हवा आणि तो कृपा करून सगळ्यांनी करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे.